बांगलादेशातील हिंदू दंगलीच्या भक्ष्यस्थानी प्रसिद्ध बांगलादेशी हिंदू गायक राहुल आनंद यांचं घर जाळलं. नेसत्या वस्त्रानिशी राहुल आनंद परागंदा. राजू शेट्टी यांच्या विरोधात तक्रार. पंतप्रधान मोदींविरोधात शेट्टी यांची हिंसक चिथावणी. राजू शेट्टी यांच्याकडून बेताल वक्तव्य. झालं गेलं ते विसरून जा, उद्धव यांची काँग्रेसकडे गयावया. तीन दिवस दिल्ली दौऱ्यात उद्धव यांची अस्तित्व टिकवण्याची धडपड. पुस्तक प्रकाशन शिंदेंचं व्यासपीठ गाजवलं अजित पवारांनी. अजित पवारांच्या फटकेबाजीनं सभागृहात हशा आणि टाळ्या. मराठ्यांच्या वादात ओबीसी आरक्षणाचा घात होतोय, प्रकाश आंबेडकर यांची घणाघाती टीका. जरांगे पुन्हा भाजपा विरोधात बोलले. फडणवीस आणि दरेकर यांच्यावर शांतता यात्रेत टीका. ऑलिम्पिक समितीच्या निर्णयामुळे भारताला संताप. विनेश फोगट प्रकरणी केंद्रीय क्रीडा मंत्र्यांचं वक्तव्य. निमित्त विनेशचं लोकसभेत गदारोळ. विरोधकांची विनेशच्या खांद्यावर बंदूक.